मेळघाटातल्या चिखलदरा तालुक्यामध्ये कोयलारी ते रजनीकुंड रोडवर मनोहर रेचे यांच्या शेताजवळ जाकीर व मुश्ताक या दोन्ही महाराष्ट्रातील राहणारे करजगाव व मध्य प्रदेशातील रघुनाथ कोगे वय वर्ष तीस राहणार बोथा तालुका भैसदे याला चिखलदरा पोलिसांनी अवैधरित्या कत्तलीसाठी नेताना सहा बैलासह सात सप्टेंबरचे सुमारे साडेचार वाजता सकाळी पकडले. उर्वरित दोन आरोपी पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरले. प्राप्त माहितीनुसार चिखलदरा तालुक्यातील ग्राम कोयलारी ते रजनीकुंड रस्त्यावरील मनोहर रेचे याच्या शेताजवळ जाकीर व मुश्ताक आणि गुड्डू कोगे हे तिघेही गोवंश जातीचे सहा बैल अंदाजे किंमत एक लक्ष पाच हजार रुपयाचा माल निर्दयतेने एकमेकांना बांधून आरूने टोचत व मारीत कत्तलीसाठी घेऊन जाताना आढळून आले. एका आरोपीला ताब्यात घेताच जाकीर व मुश्ताक जंगलाचा व अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरले. चिखलदरा पोलिसांनी प्राणी संरक्षण कायदा अन्वये विविध कलमांद्वारे गुन्हा नोंदविलेला असून बैलांना मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील भैसदे येथे गोशालेमध्ये ठेवण्यात आलेले आहे. पुढील कार्यवाही चिखलदऱ्याचे पोलीस निरीक्षक राहुल वाढवे यांच्या मार्गदर्शनामध्ये रुपेश शिंगणे व पवन सातपुते हे करीत आहेत. विदर्भ न्यूजकरिता चिखलदरा येथून मारुती पाटणकर यांचा हा वृत्तांत.